आता मी आदराने श्री शिवांना मस्तक नमवून श्रीरामांच्या गुणांची पवित्र कथा सांगतो. श्रीहरींच्या चरणांवर मस्तक ठेवून विक्रम संवत 1631मध्ये ही कथा प्रारंभ करीत आहे. चैत्र मासातील नवमी तिथी, मंगळवार या दिवशी अयोध्येमध्ये हे चरित्र प्रकाशित झाले. ज्या दिवशी श्रीरामांचा जन्म असतो त्या दिवशी सर्व तीर्थे तेथे येतात असे वेद सांगतात. असुर, नाग, पक्षी, मनुष्य, मुनी व देव हे सर्वजण अयोध्येमध्ये येऊन श्री रघुनाथांची सेवा करतात. बुद्धिमान माणसे जन्मोत्सव साजरा करतात आणि श्रीरामांच्या सुंदर कीर्तीचे गायन करतात. त्या दिवशी सज्जन लोकांचे अनेक समूह शरयू नदीच्या पवित्र जळामध्ये स्नान करतात आणि हृदयामध्ये सुंदर श्यामल शरीर असलेल्या श्री रघुनाथांचे ध्यान करीत त्यांच्या नामाचा जप करतात. शरयू नदीचे दर्शन, स्पर्श, स्नान आणि जलप्राशन या गोष्टी पापांचे हरण करतात असे वेद पुराणे सांगतात. ही नदी मोठी पवित्र आहे. हिचा महिमा अनंत आहे. तिचे महात्म्य अत्यंत बुद्धिमती सरस्वतीसुद्धा वर्णन करू शकत नाही. ही शोभायमान अयोध्यापुरी श्रीरामचंद्रांचे परमधाम प्राप्त करून देणारी आहे. ही सर्व लोकांमध्ये प्रसिद्ध आहे आणि अत्यंत पवित्र आहे. जगामध्ये अंडज, स्वेदज, उद्भिज आणि जरायुज या चार योनींतील अनंत जीव आहेत. यापैकी जे जीव अयोध्येमध्ये शरीरत्याग करतात ते पुन्हा संसारात येत नाहीत, अर्थात जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटून भगवंताच्या परमधामामध्ये निवास करतात. ही अयोध्यापुरी सर्व प्रकारे मनोहर, सर्व सिद्धी देणारी आणि कल्याणाची खाण आहे असे समजून मी या निर्मल कथेचा आरंभ केला आहे. ही ऐकल्यावर काम, मद आणि दंभ नष्ट होतात. याचे नाव रामचरितमानस असे आहे.